समुदाये राती सह्याद्री पर्वती हो चिंतन पूजन हो जय जय हो. आदिशक्ती श्री भगवती हो सह्याद्री पर्वती अक्षराची अमरावती हो. दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती आचल गती हो. असं ठेवा. रुद्र आले सत्व हरायासी हो बोलती गर्भवाणी भोजन द्या आम्हासी हो ऐकून ऐसी वाणी बालकती. आदिशक्ती श्री भगवती हो सह्याद्री पर्वती अक्षराची अमरावती. दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती आचल गती हो जय जय हो मयानुसे. तिने तप हे केले आज उठविले हो निज भजनी अक्षराये चरणा. आदिशक्ती श्री भगवती हो सह्याद्री पर्वती अक्षराची अमरावती. दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती आचल गती हो जय जय हो मया. तप हे केले उठविला श्री दत्त पावन सद्भावे. आदिशक्ती श्री भगवती हो सह्याद्री पर्वती अक्षराची अमरावती हो. दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती आचल गती हो जय जय हो मयानुसे.
कलियुगामध्ये अधर्म
झाला लोक झाले दोषयुक्त लोक झाले दोषयुक्त. कोटून आलो कोटी जाणे न कळस्वाईता. मासिक धर्म फार वाढला झाले या भक्ता दयाळा झाले या भक्ता. दर्या परे गुंग झाले बहुता. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा श्री गुरुनाथा दयाळा. हे उद्धारासाठी जग उदारासाठी करसे गंगा तिरलीळा. वाचे करुणा येऊन सद्गुरुनाथा दयाळ सद्गुरुनाथ. अवतार घेतले, अवतार घेतले गंगा तिरी राहिरात. सोमवंशी जन्म झाला क्षत्रिय कुळात, गुरुचा क्षत्रिय कुळात. बाळपासून वसती नामदेव दत्त. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्वोद्धारासाठी जग उद्धारासाठी करसे गंगा तिरलीळा.
संभाजी
पाटील मराठा श्री गुरुचा पिता, मराठा श्री गुरु केरुदे श्री सद्गुरु रायाचे माता. रुद्रगीर महाराज केवळकर सद्गुरुनाथा दयाळ सद्गुरु. पुत्र फळार पुणे पुत्र. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. जग उद्धारासाठी करसे गंगा तिरलीळा. दास बापूजी होऊन या शरण, बापूजी होऊन या शरण. कर जोडून विनंती करतो दे नामदान. आशा मनसा दुष्ट कल्पना टाकी तोडून, दयाळा टाकी तोडून. पायापाशी जागा द्यावे चुके जन्म मरण. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्वोद्धारासाठी जग उद्धारासाठी करसे गंगा तिरलीळा.
नाम
मारवती दे नाम मारवती, नाम मारवती दे नाम मारवती.
आनंद संप्रदाय प्रीते, आनंद संप्रदाय प्रीते.
आनंद संप्रदाय प्रीते, आनंद संप्रदाय प्रीते.
दत्त दत्त नाम सदा घोकिते, करू
बाबाची आरती घेऊन पंचारती, करू बाबाची आरती पंचारती, करू बाबाची आरती घेऊन पंचारती, करू बाबाची आरती.
गुरु त्यांचे मोहन गिरा, गुरु त्यांचे मोहन गिरे.
गुरु त्यांचे मोहन गिर, गुरु त्यांचे मोहन गिर.
कृपावंत बाळा गिरा, कृपावंत बाळा गिरे.
कृपावंत बाळगिर, कृपावंत बाळगिरे.
जगमित्र नाव ठेविते, गुरु बाबा
घेऊन पंचारती करू बाबाची आरती. घेऊन पंचारती करू बाबाची आरती. घडला संत समागम, घडला संत समागम. हृदया कण दत्त नाम, हृदया कण दत्त नाम.
शास्त्र पुराणाचे अर्थ सांगते गुरु बाबाचे आरती. घेऊन पंचारती गुरु बाबाचे आरती.
घेऊन पंचारती करू बाबाची आरती. घेऊन पंचारती करू बाबाची आरती.
निरव्यसने निराभिमानी
निरयसने निराभिमाने, निरव्यसने निराभिमाने, निरव्यसने निराभिमाने. सर्वज्ञानी शुद्धाचरणी, सर्वज्ञानी शुद्धाचरणी, सर्वज्ञानी शुद्ध.
आयसा महापुरुष होऊन गेला या जगते करू बाबाचे आरती. घेऊन पंचारती करू बाबाचे आरती.
घेऊन पंचारती करू बाबाची आरती. घेऊन पंचारती करू बाबाची आरती.
प्रत्यक्षात देव
भेटला प्रत्यक्षात देव भेटला, प्रत्यक्षात देव भेटला, प्रत्यक्षात देव भेट. नदी पार सोडून गेला, नदी पार सोडून गेला, नदी पार सोडून गेला, पार सोडून गेला.
स्वामी नावाला तीर्थ जाणते मूर्ती गुरु बाबाचे आरती. घेऊन पंचारती गुरु बाबाचे आरती.
घेऊन पंचारती करू बाबाची आरती. घेऊन पंचारती करू बाबाची आरती.
गुरुवार राखी पौर्णिमा, गुरुवार राखी पौर्णिमा.
गुरुवार राखी पौर्णिमा, गुरुवार राखी पौर्णिमा.
राते करुण परिक्रमा,
भावराती करुण परकमा, भावराती करुण परकमा.
गुरु बाबाचे आरती. घेऊन पंचारती गुरु बाबाचे आरती.
घेऊन पंचारती करू बाबाची आरती. घेऊन पंचारती करू बाबाची आरती.
शुक्रवारी प्रथम प्रकाला, शुक्रवारी प्रथम प्रकाला.
शुक्रवार प्रथम पराला, शुक्रवार प्रथम पराला.
आसमिले जगमित्र मंडळाचे मूर्ती गुरु
घेऊन पंचारती करू बाबाची आरती, घेऊन पंचारती करू बाबाची आरती. प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, घाती भक्त जे आनंद. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा, प्रेमे नाचते जय जय जय. आनंदरूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा सद्गुरु जय जय. तेच आनंद सर्वाती सारे, आकार निराकार पराऊन पर, माया चैतन्य रचला संसार, वंदे हा ब्रह्मांड. देव जय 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 आनंद रूपा अवतार साक्षी प्रदीपा जय. ब्रह्मा मायेचे सबळ, नित्य हा प्रपंच जैसे आबाळ, जळ संसार भ्रांतीचे बळ, आत्मा राम शरण आत्मा राम शरण जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा साक्षी. गुरुदेवादा सद्गुरु महाराज की जय. आत्री अनुसया माई की जय. अवधूत सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज दत्तात्रय महाराज की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु. श्री गुरुदेव सद्गुरु आत्री अनुसया अवधूत चिंतन गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज.